आता बघा अय्याशी जर बघायची असेल तर मग दारू हा विषय असू शकतो सिगरेट हा विषय असू शकतो आता सिरसाट साहेबांचा तर सिगरेट सकट व्हिडिओ अख्खा जगाने तिथं बघितलेला आहे मग मंगेश चव्हाण सिरसाटांना पण आयश म्हणता का आता या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये अनेक लोक आपापल्या अप प्रायव्हेट लेवलला आपापल्या अप घरामध्ये हॉटेलमध्ये दारू पित असते सिगरेट पित असते आता तुम्ही दारू पितो आणि सिगरेट पितो म्हणून आयश म्हणत असाल अशी यादी काढायला गेलो तर आपण मोठी यादी काढू शकतो त्यामुळे कोणाच्याही बद्दल असं बोलणं योग्य नाही ते कोणाची तरी पती आहे कोणाचे तरी वडील आहे तुम्ही जर राजकीय दृष्टिकोनातून बोलायला गेला आणि याचं राजकारण करायला लागलं हे कितपत योग्य आहे त्यामुळे तुम्हाला कुठेही हक्क नाही ते राजकारणात असले असते तर मंगेश चव्हाण त्यांच्याबद्दल बोलत असते तर आम्ही मान्य करतो पण आमच्याकडे पण विषय येत असताना कोणाच्या तरी घरचा विषय येतो कोणाच्या मुलाचा विषय येतो अजून काय होतं पण आम्ही त्याचं राजकारण करत नाही म्हणजे भाजपला कुठे ना कुठं तरी इथं राजकारणच फक्त करायचं असा भूमिका ही पूर्णपणे स्पष्ट होते असं आम्हाला सगळ्यांना वाटत सापड आता ते कोणाकडे सापडलं कोणाच्या पर्समध्ये सापडलं त्या महिला कोणाच्या परिचयाच्या होत्या कारण ज्याचा वाढदिवस होता त्या व्यक्तीने कोणाकोणाला बोलवलं होतं ते फक्त प्रांजलला बोलवलं होतं का इतर लोकांना बोलवलं होतं आता प्रांजलला फक्त एकट्याला बोलवलं असतं तर प्रांजलन दिसले असते पण या चार पाच लोक होते ते कोणा होते कोणाची ओळख होती हे कुणी इन्व्हेस्टिगेशन मधून पुढे आपल्याला कळेल ते जेव्हा कळेल तेव्हा त्या बाबतीत आपण स्पष्टपणे बोलू शकतो आता उद्या जाऊन एखादा व्यक्ती इथं आला आणि कमरेला बंदूक लावून आला आणि मग उद्या आमच्याबरोबर फोटो काढला आणि जाऊन बाहेर तर कोणाला मारलं तर आम्ही जबाबदार असं जर तुम्ही म्हणणार असाल ते योग्य ठरणार नाही असं आमचं त्या ठिकाणी मत आहे हे सगळं स्पष्टपणे आम्ही इन्व्हेस्टिगेशनच या इन्व्हेस्टिगेशन नंतरच या बाबतीत स्पष्टपणे बोलू शकतो या इन्व्हेस्टिगेशन अजून पूर्ण झालेलं नाही याच्या मागे आपल्याला बघावं लागणार आहे आणि ते बघितल्यानंतरच बऱ्याच काय गोष्टी तिथं कळणार आहे आणि कधी कधी कदाचित असे असू शकतं की प्री प्लॅन असेल त्यामुळे आज अर्धवट माहितीवर हे बोलण्यापेक्षा पूर्ण माहिती येऊ द्या अख्खी स्टोरी आपण त्या बाबतीत तुमच्या समोर त्या ठिकाणी आता मित्राचा वाढदिवस त्या ठिकाणी तो मित्र म्हणला या रूम मध्ये तिथे घ्या तर रूम मध्ये हॉटेलला घ्या आणि मी ती बुक केली पण त्या मित्राने अजून चार लोकांना बोलवलं तर हे अजून स्पष्ट झालं नाही ते कुणी कोणाला बोलवलं होतं ते इन्व्हेस्टिगेशनच्या माध्यमातून स्पष्ट तिथं होईल मित्राचा वाढदिवस होता मित्राची पार्टी होती हे मात्र स्पष्ट कुठेतरी झालेलं आहे असं आम्हाला समजतं